IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट, सिंधुदुर्ग. तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
कोल्हापुरातील श्री प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग हाऊस ही संस्था लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्या विचारांनी प्रेरित होऊन बहुजन हिताय बहुजन सुखाय हे ब्रीदवाक्य घेऊन शैक्षणिक क्षेत्रात उच्च प्रगतीपथावर उतरले आहे. या संस्थेला महाराष्ट्र शासनाने आदर्श शिक्षण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले आहे. आज या संस्थेने गौरवशाली 100 वर्षाचा टप्पा पूर्ण केला आहे. 1983पासून तंत्रशिक्षणामध्ये अग्रेसर असणाऱ्या श्री प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग हायस्कूल संचलित कोल्हापुरातील उचगाव येथे असणारे न्यू पॉलिटेक्निक या शाखेला नॅशनल बोर्ड ऑफ ॲक्रिडिटेशन या राष्ट्रीय स्तरावरील समितीकडून मानांकन प्राप्त झाले आहे. या मानांकनाला अभियांत्रिकी क्षेत्रात राष्ट्रीय स्तरावर महत्त्व आहे. America, Europe, Canada, Bharat, Australia आदींचा समावेश असलेल्या जगभरातील 23 सदस्यांच्या राष्ट्राच्या संघाने सहमती दिलेल्या वॉशिंग्टन रेकॉर्डमधील मानांकनाशी सुसंगत असे NBAचे मूल्यांकन असल्याचे न्यू पॉलिटेक्निकचे प्राचार्य डॉक्टर संजय दाभोळे यांनी सांगितले.
आणि इमर्जिंग ट्रेड्स, आता नवीन इंडस्ट्रीची जी रिक्वायरमेंट आहे, त्या अनुषंगाने गेली 40 वर्ष न्यू पॉलिटेक्निक हे टेक्निकल एक्सलन्स म्हणून इथं काम करत आहे. माझ्याकडे एकूण सहा विभाग आहेत. त्यापैकी तीन विभाग जे नॅशनल बोर्ड ऑफ ॲक्रिडिटेशन याला आपण अप्लाय केलं होतं, ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग आणि सिव्हिल इंजिनिअरिंग. या अनुषंगाने 8, 9, 10 मार्चला कमिटीज, IITचे काही कमिटी मेंबर्स आपल्याकडे येऊन त्याचे नऊ निकष जे असतात, त्या निकषाच्या अन्वये त्याची तपासणी काटेकोरपणे करण्यात आली. यामध्ये आपल्याला सांगायचं तर विद्यार्थ्यांचा परफॉर्मन्स, शिक्षकांचा, आमच्याकडे जवळपास 19 वर्ष ॲव्हरेज एक्सपिरियन्स असणारी महाराष्ट्रातली एकमेव संस्था आहे. विद्यार्थ्यांना इंडस्ट्री बेस्ड नॉलेज मिळावं म्हणून प्रत्येक विभागामध्ये इंडस्ट्री स्पॉन्सर्स लॅब होत्या, ज्यामध्ये सोलरसाठी होशांग पटेल सपोर्ट आपल्याला करतात, ॲटोमोबाईलसाठी महिंद्राचा आपल्याला सेटअप मिळतं, सर्वेइंगसाठी सिव्हिलला आपल्याला इंडस्ट्रीचा सपोर्ट मिळतो. विद्यार्थ्यांचा जो बाहेर स्टार्टअप आणि प्रोजेक्टच्या कॉम्पिटिशन्समध्ये असणारे प्राइजेस, विद्यार्थ्यांचा रिझल्ट, विद्यार्थी ॲल्युमिनाइज म्हणून बाहेर पडल्यानंतर समाजामध्ये स्वतःच्या असणाऱ्या इंडस्ट्रीज, त्यांचा प्लेसमेंट आणि प्लेसमेंटमधला परफॉर्मन्स, ह्या सर्व निकषांचा निकष हे जे 3 दिवसाची कमिटी होती त्यांनी तो चेक केलेला आहे, तपासणी केलेला आहे. हा तपासणीनंतर 15 दिवसामध्येच आपल्याला पहिलं सायकल 3 वर्षासाठी national board of accreditation through हे मिळालेलं आहे. यामुळं विद्यार्थ्यांना ज्या काही वॉशिंग्टन अकॉर्डच्या 23 फॉरेन्समधल्या ज्या US असेल, ऑस्ट्रेलिया असेल, न्यूयॉर्क असेल, या सर्व देशामध्ये हायर एज्युकेशनसाठी, प्लेसमेंटसाठी, इंटर्नशिपसाठी विद्यार्थी विना एखादी परीक्षा तिथं जाऊ शकतात. आणि ह्या सर्व निकषात अंतर्गत आपल्याला हे जे ॲक्रिडिटेशन मिळालं आहे, यामुळे भविष्यामध्ये स्टार्टअपसाठी लागणारा फंड, संशोधनासाठी लागणारा फंड आणि नवीन लॅबोरेटरीज किंवा एक्सलन्स सेंटरसाठी लागणारा शासनाकडून मिळणारा फंड हा संस्थेत मिळणार आहे. जेणेकरून प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंगनं जे 102 वर्ष जी रिलायबिलिटी आपल्याकडे दाखवलेली आहे, तशी थर्ड जनरेशनला आम्ही सध्या शिकवतो. तर त्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी स्किल आणि कॉम्पिटन्सी अन्वये इंडस्ट्रीसाठी लागणारी परिपूर्ण विद्यार्थी घडवण्यासाठी आम्ही पुढं कटिबद्ध राहू याची ग्वाही देतो. आणि ह्या NBA accreditation through विद्यार्थी इंजिनिअरिंगसाठी जे जे काही विद्यार्थ्यांना कौशल्य लागेल, याच्यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील राहू याची मी ग्वाही देतो.
कोणते तीन नवीन कोर्स?
आता आपल्याकडं ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग, मेकॅनिकल इंजिनिअरिंग आणि इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग याला ॲक्रिडिटेशनची मान्यता मिळालेली आहे. मागील वर्षी आपण इमर्जिंग ट्रेड्स जे इंडस्ट्री लागतात, या अनुषंगाने आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मशीन लर्निंग चालू केलेलं आहे. मेकॅनिकल आपल्याकडे अवेलेबल आहे आणि इलेक्ट्रॉनिक्स आणि कम्प्युटर हे तीन कोर्सेस आपल्याला मागील वर्षीपासून चालू झाले आहेत. असे सहा कोर्सेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. सायबर सिक्युरिटीची रिक्वायरमेंट बघता आपल्याकडे सायबर सिक्युरिटी हा शॉर्ट टर्म कोर्ससुद्धा आम्ही मागील वर्षापासून चालू केलेला आहे.
तर पॉलिटेक्निकमधील विद्यार्थ्यांना जगातील नामांकित विद्यापीठात उच्च शिक्षणासाठी आणि अग्रगण्य बहुराष्ट्रीय कंपनीत नोकरीसाठी मार्ग सुखकर झाला असल्याची माहिती संस्थेचे चेअरमन डॉक्टर के. जी. पाटील यांनी दिली आहे.
कोल्हापुरातल्या जवळजवळ मला वाटतं कुठल्याही पॉलिटेक्निकला NBA प्रमाण केलेलं नाही आणि हे मोठं अचिव्हमेंट या माझ्या स्टाफ, पॉलिटेक्निक स्टाफनं आणि या प्रिन्सिपलनं केलेलं आहे. त्यांचं मी अभिनंदन करतो आहे. आणि इथून पुढं ते आता 3 वर्ष मिळालं आहे, ते 6 वर्षासाठी यांनी प्रयत्न करावा. आणि त्याच्यात एक तर मी जे बघतोय ते सगळे HOD सगळ्या विषयाचे, ते सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 10 10पर्यंत काम करून ज्याचे काही निकष त्यांना पाहिजे होते ते सगळे त्यांनी दाखवून दिलेले आहेत. एक्सपर्ट इतके इतके खुश झालेले आहेत की त्यांनी मला वाटते की आपल्या प्रिन्स शिवाजी महाराज बोर्डिंगच्या पॉलिटेक्निकला मला वाटतं की ते पहिलंच असेल इन्स्टिट्यूट असेल की ज्या ठिकाणी सगळे निकष पूर्ण करू शकतात, कुठलीही कंप्लेंट राहत नाही, काय नाही. आणि जे आमचा अश्युरन्स आहे, जे बोर्डिंगचा अश्युरन्स आहे, जे पॉलिटेक्निक अश्युरन्स आहे, जो माझ्या स्टाफचा अश्युरन्स आहे आणि जे आज कोल्हापुरामध्ये जे रिप्युटेशन आहे पॉलिटेक्निकचं ते फारच चांगलं आहे, त्याचाच आम्हाला आनंद आहे. आणि बाकी इथून पुढं जगा डेव्हलपमेंट प्रिन्सिपल दाभोजी आता <clears throat> तर्फे आम्ही आता आज बाजारात आणणार आहोत.
Bureau office, live Marathi.